नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी आहे आणि ज्या अतिशय धक्कादायक बातमी आहे. जर ज्या विद्यार्थ्यांनी 2 फेब्रुवारीची जी एक्झाम होणार आहे गटबची, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. तर आज आपण पाहिलं असेल मित्रांनो वृत्तपत्रामध्ये आणि काही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेले आहेत सोशल मीडियावरती, तर त्याबद्दलच MPSCने प्रसिद्धीपत्रक काढून मित्रांनो स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये 35 ते 40 लाखामध्ये मित्रांनो प्रश्नपत्रिका जी आहे ते उपलब्ध करून देण्यात येईल आदल्या दिवशी, तर अशा आमिषही दाखवण्यात आलेलं आहे. तर त्याबद्दलच MPSCनं प्रसिद्धीपत्रक मित्रांनो काढून स्पष्टीकरण सांगितलेलं आहे. तर पहा, आजच तो मित्रांनो लगेच त्वरित MPSCने 30 जानेवारी म्हणजे आजच प्रसिद्धीपत्रक हे जाहीर केलेलं आहे. तर आज दिनांक 30 जानेवारी 2000 काय म्हटलं आहे प्रसिद्धीपत्रकामध्ये पहा. आज दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी पुण्याच्या एका स्थानिक वृत्तपत्रामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात येणाऱ्या महाराष्ट्र गट ब अ राजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 या परीक्षेची प्रश्नपत्रिका उमेदवारांना उपलब्ध करून देण्यासंदर्भातील बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या संदर्भातील रेकॉर्डिंग ही त्या वृत्तपत्राच्या हाती लागली आहे. तर वृत्तपत्राच्या हाती लागली असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तर तसेच काही भ्रमणध्वनी क्रमांकावरून उमेदवारांना प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्याचे आमिष दाखवून पैशाची मागणी केली जात असल्याचे निदर्शनास आल्यामुळे महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे पोलीस आयुक्त पुणे यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात स्पष्ट करण्यात येते की, तर प्रसिद्धीपत्रक काढून आयोगाने स्पष्ट केलेलं आहे. तर प्रस्तुत परीक्षेच्या सर्व प्रश्नपत्रिका अत्यंत कडेकोट बंदोबस्तात सुरक्षित असून अशा बातमीमध्ये कोणतेही तथ्य नाही. तर उमेदवारांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये. तसेच असे दूरध्वनी आल्यास या ईमेलवर मित्रांनो या संदर्भातील तक्रार दाखल करावी. उमेदवारांनी अशा प्रकरणामुळे विचलित न होता अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. तर प्रस्तुत प्रकरणी पोलीस आयुक्त पुणे यांच्याकडून चौकशी करण्यात येत आहे. तर प्रसिद्धीपत्रकामध्ये अशा अफवांवर विश्वास ठेवायचा नाही आणि जर तुम्हाला दूरध्वनीवरती कोणी संपर्क साधला तर तुम्हाला पैसे घेऊन मित्रांनो प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्यात येईल. असे जर दूरध्वनीवर कोणी जर तुम्हाला संपर्क जर साधला तर तुम्हाला थेट या ईमेलवर जाऊन तुम्हाला तक्रार दाखल करायची आहे आणि तुम्हाला जो 2 फेब्रुवारीला जो पेपर होणार आहे गटबचा त्याच्यावरती फोकस करायचा आहे असा MPSCने आयोगाने मित्रांनो सांगितलेला आहे. तर तुमचा जो 2 फेब्रुवारीला गटबचा पेपर होणार आहे त्याच्यावरती फोकस करा आणि चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.